धन्यवाद अनेक आणि सुंदर साऊंड सिस्टीम संपूर्ण मैदान या ठिकाणी हळदून गेलेलं आहे. माननीय अशोक शिंदे, सरपंच गुंडेवाडी, माननीय शंकर शिंदे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष संजय लिंबिकाई, माननीय पैलवान सुशांत भोसले वारणानगर, माननीय आदिनाथ शेडबाळे मालगाव, माननीय मोहन अण्णा शिंदे कवलापूर आलेल्या तालुक्यातून आणि विविध जिल्ह्यामधून आणि शहरामधून आलेले आणि मिरज नगरीमधून आलेल्या आमच्या सर्व गोविंदांचं, गोपाळांचं आणि मान्यवरांच्या उपस्थितीचं हार्दिक स्वागत स्वागत. थोड्याच वेळामध्ये हा भव्य दिव्य आणि शानदार मिरज नगरीची स्वाभिमानाची दहीहंडी भाजपा जनस्वराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेच्या या नगरीमधल्या लोकप्रिय अशा दहीहंडीचा हा शानदार सोहळा. सहर्ष स्वागत स्वागत. माननीय प्रदीप सावंत मालगावहून आलेले सर्व आलेले मिरज आणि पूर्व भागामधून आणि या परिसरामधून आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत.
वनखंडी.
When I was young, I had a dream. I was a model. I was a king.
One and only माननीय श्री मोहन वनखंडे sir. One and only Mohan Wankhede sir.
DJ Pratik.
नावात वजन, वजनात नाव.
हॅलो.
माननीय श्री वनखंडे सर. फक्त नावच बास. Mohan Wankhede sir. One and only Mohan Wankhede sir. Sir. Sir.
Shambho Shankar नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
Tak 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 do tak do tak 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 do tak do tak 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 tak
M R
tak.
सन्माननीय विष्णू बापू माळी खास या ठिकाणी कलापूर्ण उपस्थित झालेले आहे. आपल्या तालुक्यातून, जिल्ह्यामधून आलेले, मिरज शहरामधील पूर्व भागामधून आणि पंचकोशीमधून आलेल्या सर्व रसिक प्रेक्षक आणि श्रोत्यांचं स्वागत स्वागत. भाजपा जनस्वराज्य शक्ती आणि महायुती मिरजेच्या अस्मितेची स्वाभिमानाची दहीहंडी. माननीय शिवलिंग तथा संभाजीराव मेंढे शेतकरी संघटनेचे नेते, हार्दिक स्वागत स्वागत. या अत्यंत भव्य दिव्य आणि शानदार आयोजन आणि प्रचंड संख्येनं मान्यवरांचं आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होईल. सन्माननीय नगरसेवक माननीय आनंदा देवमाने साहेब, आपलंही सहर्ष स्वागत स्वागत. मिरजेतील अनेक सामाजिक, शैक्षणिक, सहकार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, युवा नेते, आलेले सर्व उद्योगपती, व्यापारी, मित्रपरिवार, हार्दिक स्वागत. देवमाने साहेब स्टेजवरती या.
महिलांची बैठक व्यवस्था स्वतंत्र अशी केलेली आहे. महिलांसाठीची बैठक व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे. येणाऱ्या सगळ्या माता भगिनींचंही आजच्या या मिरजेच्या स्वाभिमानाच्या दहीहंडी स्वागत आहे.
माननीय सुहास शिरतोडे, लोकप्रिय युवा नेते सुहास शिरतोडे, आपण या ठिकाणी आम्हाला दिसत आहात. आलेल्या आम्हाला प्रत्येक मान्यवरांचं, प्रत्येक व्यक्ती, युवा नेते, ज्येष्ठ मान्यवर, मिरजेमधील अनेक प्रतिष्ठित नागरिक, उद्योगपती, व्यापारी, राजकीय नेते, युवा नेते आणि या सर्वांचं स्वागत स्वागत. सन्माननीय तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय जमदाडे साहेब, आपलेही सहर्ष स्वागत, आपल्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत स्वागत. मान्य राहुल दादा डोंगरे खास या ठिकाणी उपस्थित आहेत.
उपाध्यक्ष जनसुराज्य पक्ष मान्य राहुल दादा डोंगरे स्वागत. सन्मान्य निशांत महापुरे सभापती वारणा वारणा कोडोली कोल्हापूर जिल्ह्यामधून सुद्धा अनेक जनसुराज्य शक्ती पक्षाचे मान्यवर नेते आणि भाजपाचे नेते खास महायुतीच्या आलेल्या सर्व नेते मंडळींचं स्वागत स्वागत. म्हणजे बाहुबली दादा चौगुले द्राक्ष बागायतदार बेडग म्हणजे अजित लिंबिकाय युवा नेते.
श्याम गोविंद राधे जय श्री राधे.
गॅलरीवरती बैठकीची व्यवस्था आहे महिलांसाठी आणि पुरुष मंडळींसाठी. आपली शानदार आणि सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. गॅलरीवरती बसा.
राधे श्याम गोपाल राधे राधे. गोविंद राधे राधे श्याम गोपाल राधे राधे. जय राधे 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 श्याम गोविंद राधे जय श्री राधे. जय राधे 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 श्याम गोविंद राधे जय श्री राधे. जय राधे.